नमस्कार भावांनो, आज आपल्या गणेश भाऊचे घराची म्हणजे पूजा आहे, मोहोळमध्ये आलतो. तर गिफ्ट काय घ्यावं, गिफ्ट काय घ्यावं म्हणून लय विचार पडला होता, पण परत डोक्यात एक विचार आला की बाबा त्याच्यापेक्षा गिफ्ट मोठं कुठलं असू शकतं, म्हणून तेच गिफ्ट मी घ्यायला आतमध्ये चाललो दुकानामध्ये. चला बघू. नमस्कार मित्रांनो, आपण गुणभाऊसाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे. आता गिफ्ट काय आहे ते तिथं गेल्यावर तुम्हाला दिसेलच आणि तुम्हाला आवडेल हे मी 100% खात्रीने सांगू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपलं गिफ्ट तयार आहे. आता फक्त जाऊन द्यायचं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला बघायचा आहे.
राम राम. घर खूप छान केलेलं आहे तुम्ही.
राम राम.
राम राम माझ्याकडून पण.
आम्हाला येऊ दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
तिकडं गिफ्ट तुमचं तिकडं आहे, तिकडं समीर भाईकडं गिफ्ट तिकडं आहे.
हा? समीर भाई का?
हां हां,
समीर नाही ते आमिर आहे.
समीर भाई नाही ते आमिर भाई आहेत.
आमिर भाई, सॉरी.
काय रे देवा भाई, आमिर समीर काय लावले?
तुम्ही दोघं असं होतं का?
अहो पण असं दिसत म्हणून
असं तर काय, हा
असं असं
व्हिडिओ तर असं
एकदा, हा
असं दिसेल.
दिसतंय हो चांगलं.
हा.
तर आता दोन शब्द तुम्ही बोलू शकता.
हा हा खोलून बघायचं.
वा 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 वा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
जय शिवराय. अरे वा.
कसं आहे गिफ्ट? काय म्हणलं तो, आवडलं का?
युनिक युनिक आहे, युनिक.
एक नंबर. आमच्या शब्दाला मान दिल्याबद्दल आणि इथवर आल्याबद्दल
पाठवल्याकडे जाऊन येतो. काय ते अभिनंदन. नको, ते पण पाकिट नका देऊ.
खूप खूप thanks. तर आमिर बाबाले खूप छान वाटलं बरं का. तर लांब आले भरपूर बार्शीवरनं, तर आमच्या पासून 50-60 किलोमीटर आहे. तर भारी वाटलं, फोन केला आणि आले. असे येत राहावा होय, जरा काय
आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढ.
विषय आहे का?
शोभा वाढवा.
धन्यवाद. सगळा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
आभारी.